राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माळशिरस तालुका अध्यक्षपदी शिवाजीराव देशमुख यांची पुनश्च निवड. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे व सरचिटणीस आमदार शिवाजीराव गर्जे यांच्या मान्यतेनं सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर जिल्हा ग्रामीण कार्यकारिणी जाहीर झाली आहे. यामध्ये पुनश्च एकदा माळशिरस तालुका अध्यक्षपदी माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक शिवाजीराव देशमुख यांची निवड करण्यात आली आहे. नेहमी सातत्यानं माळशिरस तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम तालुका अध्यक्षपदावर असताना त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण पाडलं आहे. पक्षाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांनी अग्रेसर भूमिका घेत माळशिरस तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्याचं काम शिवाजीराव देशमुख यांनी केल्यानं पुन्हा एकदा त्यांना माळशिरस तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीनं त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तसेच त्यांना Jansatta Marathi News परिवार यांच्या वतीनं पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.